मुंबई पुणे आणि महाराष्ट्रातील इतर भागांत पत्रकारांवर शासकीय अधिकारी राजकीय नेते तसेच सामाजिक आंदोलनकर्त्यांकडून वृत्तांकन करताना होणारे गैरवर्तन आणि शारीरिक हल्ले थांबवण्यासाठी नवी मुंबईतील पत्रकारांनी जोरदार निषेध आंदोलन केले वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्रित झालेल्या प्रिंट इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल मीडियातील पत्रकार फोटो जर्नालिस्ट व्हिडिओ जर्नालिस्ट आणि संपादकांनी या घटनांचा तीव्र निषेध नोंदवला आंदोलनात सहभागी झालेल्या पत्रकारांनी घोषणाबाजी करत पत्रकारांच्या हक्कांसाठी एकजुटीने आवाज बुलंद केला आहे महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणी जे काही सामाजिक का आंदोलन होतात राजकीय आंदोलन होतात त्याचप्रकारे काही मिरवणुका असतात जुलूस असतात त्यावेळेस वृत्तांकन करताना इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे प्रिंट मीडिया असू दे डिजिटल मीडिया आमच्या असू दे त्यातील जे पत्रकार आहेत वृत्तप्रतिनिधी आहेत कॅमेरा पर्सन आहे व्हिडिओ जर्नलिस्ट आहे फोटो जर्नलिस्ट आहे यांच्यावर त्या ठिकाणी विविध प्रकारचे शारीरिक हल्ले तसेच शाब्दिक हल्ले प्रशासकीय अधिकारी तसेच पोलीस अधिकारी काही प्रमाणातले सर्वच आम्ही बोलत नाही पण काही ऐरोगं अधिकाऱ्यांकडून होत असतात त्याच प्रकारे त्या त्या आंदोलनातील जे काही नागरिक असतात त्यांच्याकडूनही काही हल्ले होत शाब्दिक हल्ले होत असतात तर या सर्वांचा कुठेतरी विरोध करण्यासाठी निषेध करण्यासाठी आज नवी मुंबईतील समस्त पत्रकार आणि समस्त विविध पत्रकार संघटना या छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाशी येथे एकत्रित आलेले आहेत आम्ही या ठिकाणी आज निषेध केलेला आहे त्या प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांचा जे अरोगन आमच्या पत्रकारांना जे फील्डवर ग्राउंड रिपोर्टिंग करतात म्हणजे प्रिंट मीडिया असू दे इलेक्ट्रॉनिक असू दे डिजिटल मीडिया असू दे त्यातल्या नागरिक वृत्तपत्रांना वृत्तपत्रकारांना प्रतिनिधि व्हिडिओ जर्नलिस्ट फोटो जर्नलिस्ट यांना धमकावणे कधी कधी त्यांच्यावर प्राणघातक प्रमाणे किंवा शारीरिक हल्ला करणे आता मध्यंतरी हो एका ही बाब अन्यायकारक आहे आणि कोणत्याही प्रकारचा हल्ला कोणत्याही पत्रकारावर कोणामार्फतही खपून घेतला जाणार नाही हा संदेश आणि हा इशारा देण्यासाठी आता आमचा निषेध आंदोलन होतं आणि आमच्या सर्व एकत्र येऊन नवी मुंबईतील पत्रकारांनी या ठिकाणी निषेध केलेला आहे अशा अरोग अधिकारी अरोगन आंदोलनकर्त्यांचा तर इथून पुढे सर्वांनी लक्षात ठेवा मग ते प्रशासकीय अधिकारी असू दे किंवा कोणतेही अधिकारी असू दे सामाजिक राजकीय नागरिक असू दे नेता दे त्यांनी कोणत्याही प्रकारचा अशा प्रकारचा हल्ला मानसिक दे शारीरिक असू दे किंवा आर्थिक असू दे वित्तीय असू दे अशा प्रकारचा हल्ला केला किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना न्यायालयात ओढले जाईल हा इशारा आणि ही धमकी समजून जावा या सर्वांना आम्ही देत आहोत अनेक पत्रकारांवरती होणाऱ्या हल्ल्या विरोधात आज नवी मुंबई पत्रकार एकवटले आहेत आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध केला आहे मुंबई असो नवी मुंबई असो पुणे असो अशा अनेक ठिकाणी पत्रकारांवरती हल्ले होत आहे काही पत्रकारांवरती चुकीचे गुन्हे दाखल होत आहे हे कुठंतरी थांबावं या विरोधात नवी मुंबईत सर्व पत्रकार एकवटलेले आहेत प्रशासनाला एकच विनंती आहे की आपण वृत्तांकन करत असताना पत्रकार असो कॅमेरामॅन असो कुठलाही प्रतिनिधी असो आपण ज्या पद्धतीनं पत्रकारांना वागणूक त्यावरती पत्रकार सगळ्या पत्रकार संघटना एकत्र येऊन त्यावरती निषेध व्यक्त करून आम्हीही न्यायालयात जाऊ असा निषेध सर्व पत्रकारांनी एकत्र मिळून दिला आहे आपण सर्व एकत्र येऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या पत्रकाराच्या हल्ल्यावरती निषेध व्यक्त करून आम्ही इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक गोष्टींवरती या संघटनेमार्फत किंवा सर्व नवी पत्रकारामार्फत निषेध व्यक्त करून पुढील न्यायालयाचाही पर्याय अवलंबून करणार आहोत सगळ्यात अगोदर जो हल्ला झाला त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो बघा पण महाराष्ट्रामध्ये पत्रकार हल्ला विरोधी कायदा आहे असा कायदा असताना अशा प्रकारचे हल्ले मारहाण सुरूच आहे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागामध्ये या असे प्रकार यापूर्वी घडलेले आहेत तर ज्यांनी कायदा पाळायचा असतो कायदा जे अंमलबजावणी करायची असते तेच पोलीस आज गुंडगिरी आहेत आणि खरं तर म्हणजे पत्रकार जे आहेत हे लोकशाहीचं जे आहे तत्व जे आहे ते सर्वसामान्यांसाठी बातमीदारी करत असताना त्या जीव धोक्यात घालून अनेक वेळा काम करत असतात आणि अशा वेळी त्यांच्यावरचा हल्ला म्हणजे हा लोकशाहीवरचा हल्ला आहे आणि त्यामुळे मला मुख्यमंत्र्यांना अशी विनंती करायची आहे की ह्या जो कोणी अधिकारी आहे त्याच्यावर तात्काळ गुन्हा

वो भले बड़े पेपर से हो छोटे से हो इलेक्ट्रॉनिक मीडिया से जो भी ऐसा करे उन उनपे कार्रवाई की जाए लीगल कार्रवाई की जाए यही अपेक्षा है सरकार से आप कुछ समय से देखेंगे तो मुंबई में जो है मुंबई में या जो सिटी शहर है यहाँ पे जो है विशेष करके आंदोलन हो या कोई कार्यक्रम कवरेज हो जिस दौरान पत्रकारों के ऊपर जो हमले की संख्या है काफी बढ़ी हुई है अभी हाल ही में जो जरांगे का आंदोलन था मराठा आंदोलन था उस दौरान कुछ महिलाओं के साथ छिड़खानी की गई कवरेज के दौरान वो काफ़ी निंदनीय था और उसके लेकर वहाँ के जो मुंबई के हमारे क्राइम रिपोर्टर्स हैं उन्होंने सी पी को और डी जी को लेटर भी दिए थे उसके बाद उन्होंने माफ़ी मांगी थी लेकिन फिर भी माफ़ी मांगने के बावजूद कहीं ना कहीं जो महिलाएँ कवरेज करती हैं उसको विशेष ध्यान देना चाहिए और इसका जिम्मेदारी जो है आंदुलर, जो आंदोलन जो आंदोलन करते हैं उनका और उसके साथ साथ जो पुलिस है उनकी भी जिम्मेदारी है कि उस कवरेज के दौरान उनके साथ किसी भी तरह की अनहोनी ना हो और विशेष रूप से ध्यान दिया जाए लेकिन आज के समय में आप देखेंगे तो पुलिस के क्या आंदोलन लगी है पत्रकार क्या करो छोड़ दो उनको मतलब उनकी जिम्मेदारी मतलब इसको लेने देनी है सेम उसी तरह जो विसर्जन के दिन जो हुआ हमारे वा पत्रकार के साथ वो काफ़ी मतलब निंदनी था जिसको लेके देश भर में आंदोलन किया जा रहा है राज्य भर में आंदोलन किया गया आज हम लोग ने भी जो है पत्रकारों के लेके मतलब जो इस तरह से हमले हो रहे हैं इसको कहीं ना कहीं रोका जाए इसके लिए आज हम लोग ने यहाँ पे आंदोलन किए हैं है ना तो कहीं ना कहीं सरकार को इस विषय ध्यान देने की जरूरत है और पुलिस को भी इस पे गंभीरता देने की जरूरत है आपला हा जो पत्रकारिता जी आहे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि याच्यामुळं आपलं स्वातंत्र्य टिकून आहे आणि पत्रकारितेमुळे आम नागरिकला न्याय मिळतो कुठल्याही प्रशासकीय विभागामध्ये अडकलेली कामं होतात आपल्यामुळे आणि अशा पत्रकारांच्यावर एक पोलिस अधिकारी एपीआय म्हणजे खूप छोटी पोस्ट आहे आमच्या आयुष्यात आम्ही दोन हजार आपले किमान दोन डझन पोलीस अधिकारी सस्पेंड केलेले आहेत राज्यभर त्यात बारा फौजदार आहेत आणि माझं रेकॉर्ड आहे आजपर्यंत मी राबाळ्यामध्ये सुद्धा एक एपीआय कायमचा नोकरी घालून जेलमध्ये टाकलेला आहे राबाळा पोलीस ठाण्याच्या आजपासून सतरा वर्षापूर्वी आता ज्या बी एपीआयने आपल्या पत्रकार पत्रकारावर हल्ला केलेला आहे त्याच्यावर न्यायालयीन दावा दाखल करून त्याला माफी मागायला लावणं या त्याच्यावर कारवाई करणं त्याला जेलमध्ये टाकणे या जे बी त्याच्यावर शिक्षण बसेल त्याच्याप्रमाणे कारवाई करणं आपलं काम आहे आणि आम्ही ते करणारच या आंदोलनात पत्रकार सर्वस्वी विश्वरथ नायर सुदीप भोलक अनंत मिस्त्री नागमणी पांडे कोरम जोशी राजेंद्र बोरके सुनील तावडे विठ्ठल दळवी दीपक सोनवणे सनी मेहरुल पुरुषोत्तम कनोजिया कासिम सय्यद सुमित रेनुसे साईनाथ भोईर अथर्व रणदिवे समीर शेखर प्रकाश शिंदे दीपक कांबळे फारुख सैय्यद भरतकुमार कांबळे व इतर पत्रकार उपस्थित होते व्हिडिओ जर्नालिस्ट सोबत, सुदीप घोलक यांचा रिपोर्ट पालिका प्रशासन नवी मुंबई